जय श्रीराम. तर आपण गेले कित्येक वर्ष अ, जाधववाडी, बापट कॅम्प, मुक्त सैनिक वसाहत या भागांमध्ये शिवकालीन युद्धकला शिबिर आयोजित करत असतो. तर यावर्षी सुद्धा आपण शिवकालीन युद्धकला शिबिर आयोजित केलेलं आहे. हे शिबिर पंधरा दिवसाचं असतं. यामध्ये समाजातील मुलं घडावीत, त्यांनी शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत व्हावेत, ह्यासाठी या उद्देशानं ही शिवकालीन युद्धकला आपण घेत असतो. याहून पलीकडे जर गेलं तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांनी जी युद्धकला शिकवली ती श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरची शिव शिवकालीन युद्धकला आपण जोपासण्याचं काम इथं करत आहोत. तर यासाठी सकल हिंदू समाजाने, समस्त हिंदू बांधवांनी पूर्ण कोल्हापुरात, महाराष्ट्रात आणि भारतभरात ही संस्कृती, ही कला जपणू जपून ठेवण्याचं काम आपण करायचं आहे. या कलेची जपणूक आपण करायची आहे आणि ही कला पुढं आपल्याला वाढवायची आहे अजून, कारण येणाऱ्या पिढीसाठी ही खूप गरजेची आहे. मुलींच्या सेल्फ डिफेन्ससाठी सुद्धा ही उपयुक्त आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपली संस्कृती, देव, देश, धर्म, राष्ट्राप्रती प्रेम ठेवलं पाहिजे आणि ही युद्धकला जोपासली पाहिजे. एवढाच उत्कंठ येतोय. तरी या युद्धकला जोपासण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक शिवभक्ताने, प्रत्येक इतिहास प्रे प्रेमींनी पुढाकार घेऊन युद्धकला जोपासण्यासाठी हातभार लावायचा आहे आणि समाजामध्ये ही अव्वल स्थानावर आपल्याला युद्धकला न्यायची आहे. जय जगदंबे. जय श्रीराम. तर आपण गेले कित्येक वर्ष अ, जाधववाडी, बापट कॅम्प, मुक्त सैनिक वसाहत या भागांमध्ये शिवकालीन युद्धकला शिबिर आयोजित करत असतो. तर यावर्षी सुद्धा आपण शिवकालीन युद्धकला शिबिर आयोजित केलेलं आहे. हे शिबिर पंधरा दिवसाचं असतं. यामध्ये समाजातील मुलं घडावीत, त्यांनी शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत व्हावेत, ह्यासाठी या उद्देशानं ही शिवकालीन युद्धकला आपण घेत असतो. याहून पलीकडे जर गेलं तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांनी जी युद्धकला शिकवली ती श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरची शिव शिवकालीन युद्धकला आपण जोपासण्याचं काम इथं करत आहोत. तर यासाठी सकल हिंदू समाजाने, समस्त हिंदू बांधवांनी पूर्ण कोल्हापुरात, महाराष्ट्रात आणि भारतभरात ही संस्कृती, ही कला जपणू जपून ठेवण्याचं काम आपण करायचं आहे. या कलेची जपणूक आपण करायची आहे आणि ही कला पुढं आपल्याला वाढवायची आहे अजून, कारण येणाऱ्या पिढीसाठी ही खूप गरजेची आहे. मुलींच्या सेल्फ डिफेन्ससाठी सुद्धा ही उपयुक्त आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपली संस्कृती, देव, देश, धर्म, राष्ट्राप्रती प्रेम ठेवलं पाहिजे आणि ही युद्धकला जोपासली पाहिजे. एवढाच उत्कंठ येतोय. तरी या युद्धकला जोपासण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक शिवभक्ताने, प्रत्येक इतिहास प्रे प्रेमींनी पुढाकार घेऊन युद्धकला जोपासण्यासाठी हातभार लावायचा आहे आणि समाजामध्ये ही अव्वल स्थानावर आपल्याला युद्धकला न्यायची आहे. जय जगदंबे.
जय श्रीराम. माझं नाव स्वप्नील वसंत कोडक, अ, सकल हिंदू समाज कोल्हापूर यांच्या वतीनं आता जाधववाडी जाधववाडी या विभागामध्ये शिवकालीन युद्ध प्राचीन युद्धकला ही मुलांना शिकवण्यासाठी आम्ही पंधरा दिवसाचं शिबिर भरलं आहे. यामार्फत आपण अ, लहान मुलांना, अ, सर्व वयोगटातील अ, लोकांनी आपल्या जे छत्रपती शिवरायांनी जे आपल्याला जी कला दिलेली आहे, युद्धकला जी शिकवलेली आहे, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. त्याचे आपण अ, लोकांना अ, समाज प्रबोधन केलं पाहिजे आपण लोकांमध्ये. यासाठी आपण हा हे शिबिर दरवर्षी आम्ही अ, सकल हिंदू समाजामार्फत भरवतो. मुलांमध्ये अ, कॉलेज असेल किंवा शाळा शाळा असेल, अशा स्तरावरती मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे शिबिर घेऊन मुलांना मोबाईलच्या दुनियेतून बाहेर काढायचा. तर यासाठी हा आमचा उपक्रम चालू आहे की मुलांना मोबाईलमधून आणि ह्याच्या गेमिंग झोनमधून छ छत्रपती शिवरायांनी शिकवलेल्या प्राचीन युद्धकले युद्धकलेच्या ज्याच्या जोरावरती आपले हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, असे या युद्धकलेला आपण जतन केलं पाहिजे. यासाठी आम्ही अ, सर्वजण इथं आमचे सहकारी असतील वगैरे हे सर्वजण आम्ही प्रयत्न करत आहोत की अ, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यामध्ये लोकांनी उतरून हे करावं. गाईड एक मिनिट. शालेय स्तरावर, सामाजिक स्तरावरती अशा प्रकारच्या अ, ज्या कला आहेत याच्यासाठी पाठबळ देण्यासाठी सामाजिक संस्था असतील किंवा शिवभक्त, शिवप्रेमी, ग गड संवर्धन करणारे ज्या संस्था असतील, अशा सर्वांनी यासाठी का नाही मुलांना अ, प्रोत्साहित करायचं, प्रेरित करायचं आहे की ही जी कला आहे ही जास्तीत जास्त आपल्या अ, भारत देशामध्ये अ, पुढे आली पाहिजे. सर्वांना यासाठी आपण प्रयत्न करायचा की मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे अ, उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये अ, आणि शहरा स्तरावर असेल किंवा सामाजिक स्तरावर अशा प्रकारचे उपक्रम आपण राबवून अ, सर्वांना एकत्र आणण्याचे, देव देश धर्मासाठी आपल्याला लढण्यासाठी आणि अ, छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन आहे या युद्धकला आहे हे आपण पुढं अ, चालवायचे आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर शालेय व अ, कॉलेज स्तरावरती, सामाजिक स्तरावरती अ, सर्व लोकांनी अ, एक आठवड्यातून एक दिवस, आठवड्यातून एक एक तास जरी आपला देव देव धर्मा जरी काढला व आपली कला आहे अ, ही जर का आपण जोपासण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे.